नमस्कार. दिनांक 24 तारखेला विंगमध्ये भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचं आयोजन केले, तर त्यांच्या फाट्या कशा आहेत, थांबायला पल्ला कशा आहे, त्यांनी काय काय सोय केली आहे, या व्हिडिओ मार्फत पाहूया.
नमस्कार, मी बाबुराव खबाले, ग्रामपंचायत सदस्य विंग. सालाबादप्रमाणे आपल्या विंग या पुण्यनगरीमध्ये भव्य दिव्य असं ओपन बैलगाडा शर्यतीचं आयोजन आज या ठिकाणी 24 तारखेला बुधवारी संपन्न होत आहे. अतिशय देखणं मैदान या ठिकाणी आपल्या विंग नगरीमध्ये घोरपडे पानन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. सुमारे 1000 फूट या ठिकाणी फाट्याचं अंतर ठेवलेलं आहे आणि तिथून पुढं 500 फूट बैल पुढं थांबण्यासाठी सुद्धा या ठिकाणी अंतर ठेवलेलं आहे आणि तिथून पुढं सरासरी 400 ते 500 फूट या ठिकाणी रिकामं रान आहे. कुठलंही रान या ठिकाणी रान अतिशय चांगल्या पद्धतीने मैदान केलेलं आहे. रानामध्ये भराळा अतिशय सुंदर असं मैदान या ठिकाणी भराळा वगैरे काही नाही, एकदम पारदर्शक या ठिकाणी मैदान केलेलं आहे. सुमारे फाटीचं अंतर 13 फूट आहे. बैलगाडा समितीच्या वतीनं सर्व बैलगाडा चालक मालकांना विनंती आहे, कोणत्याही अफवावरती या ठिकाणी विश्वास ठेवू नका. अतिशय सुंदर आणि देखणं मैदान विंग गावचं ग्रामदैवत श्री हनुमान यात्रेनिमित्त या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. सर्वांनी या यात्रेसाठी, या बैलगाडा शर्यतीसाठी सर्वांनी सहभागी होऊन आपण या मैदानाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही बैलगाडा समिती विंग व ग्रामस्थ मंडळ विंग यांच्या वतीनं नम्र विनंती व आवाहन करण्यात येत आहे.
नमस्कार, मी अनिल कचरे, सामाजिक कार्यकर्ता विंग. 24/4/2024 रोजी ग्रामदैवत हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त विंग गावातील सर्व बैलगाडा शर्यत कमिटीच्या वतीने बैलगाडा शर्यत विंग गावामध्ये आयोजित केलेली आहे. हे जे मैदान आहे ते भव्य आणि दिव्य असं मैदान आयोजित केलेलं आहे. या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे हे मैदान पारदर्शकपणे पार पाडलं जाणार आहे.
नमस्कार, मी रमेश खाबाले, पोलीस पाटील विंग. आमच्या ग्रामदैवत हनुमान यात्रेनिमित्त जे आम्ही भव्य दिव्य असं ओपनचं मैदान आयोजित केलेलं आहे, त्या मैदानासाठी फाटीचा पल्ला 1000 फूट असून पुढं थांबण्यासाठी जवळजवळ 700 ते 800 फूट रान आहे आणि दोन्ही फाटीच्या मधलं अंतर 13 फुटाची अंतर असून फाटी एकदम पूर्णपणे भराळ्याची आहे, कुठेही खरटं नाहीत. तसेच मैदानासाठी शासकीय परवानगी घेतलेली असून कोणत्याही प्रकारची अडचण नाही. येणाऱ्यांची बैल बांधायची, पाण्याची सर्व व्यवस्था मैदानावर केलेली आहे. तरी सर्व बैलगाडा मालक शौकीनांनी मैदानाचा लाभ घ्यावा.
आणि महत्वाचा मुद्दा, गावची गाडी पळणार आहे ना तुमची?
आमच्या मैदानात आमच्या गावची कोणतीही गाडी पळणार नाही. आमच्या गावातला बैल बाहेर जरी सांभाळाय असला आणि गावात जरी बाहेरचा बैल सांभाळाय असला तरी तो पळणार नाही.
बक्षीस वितरण.
विंग मैदानाचं बक्षीस वितरण पुढील प्रमाणे असणार आहे. प्रथम क्रमांकासाठी शाईन गाडी आहे, द्वितीय क्रमांक 41,000 रुपये, तृतीय 31,000 रुपये, चतुर्थ क्रमांक 21,000 रुपये, पाचवा क्रमांक आहे 15,000 रुपये, सहावा क्रमांक 11,000 रुपये, सातवा क्रमांक आहे 7,000 रुपये. आणि फाटी अतिशय सुंदर आहे आणि पर्यायाचं रान आहे. इथं फाटीत खरट बिरट काहीच नाही. ती पाऊस पडल्यामुळे अतिशय रान व्यवस्थित झालेलं आहे.
माणसांचा गैरसमज झाले ना काहीतरी?
हा, जेणे कोणी कोणत्याही अफवाला बळी पडू नये, कमिटीच्या वतीने विनंती आहे.
हा, सकाळी कितीला मैदान चालू होईल?
मैदान सकाळी 9 वाजता 9 ते 6 पर्यंत होईल. उजेड सकाळी फायनल होणार आहे, अंधारात फायनल घेतलं जाणार नाही. व मैदानात P3 व ड्रोन व्यवस्था सगळी सुस्वच्छ असं निकाल दिले जातील, सर्व केलं जाईल. आणि येणाऱ्या सर्व गाडी चालक, मालक आणि सुट्टी मेकरांना RK hotel wing यांच्यातर्फे मैदानातच भोजन व्यवस्था केलेली आहे. तरी सर्व चालक, मालक व सुट्टी मेकर यांनी याचा लाभ घ्यायचा आहे, अशी यात्रा कमिटी विंग व बैलगाडा शर्यत कमिटी विंग यांच्याकडून विनंती आहे. एक मिनिट कट करा.
आहे.
विंग मैदान हे पूर्णपणे पारदर्शक होईल व गट सेमीफायनल या चिठ्ठ्या टाकून मालकांसमोर काढल्या जातील आणि मैदानाची जी रोख रक्कम बक्षीस आहे ती सर्व लोकांच्या समोर, मालकांच्या समोरच मोजून देण्यात येईल व तमाम पश्चिम महाराष्ट्रातील सर्व शर्यत शौकीन मालक यांनी या मैदानाचा लाभ घ्यावा व उपस्थित दाखवावी ही ग्रामदैवत यात्रा कमिटी विंग व शर्यत कमिटी विंग यांच्या वतीने विनंती आहे.